बांगलादेशात तख्तापलट झाल्यानंतर भारतासोबतचे संबंध म्हणावे असे मधुर राहिलेले नाहीत आणि ज्याची भीती होती तेच घडण्याची आता सुरुवात झाली आहे असं म्हणता येईल. कारण बांगलादेश सरकारमधील एका वरिष्ठ मंत्र्याने भारतीय कंपन्यांसोबतच्या कराराचा पुनर्विचार आणि पुनर्तपासणी करणार असल्याचं जाहीर केलंय. यात सर्वात मोठा शॉक बसलाय तो अदानी समुहाला. अदानी समुहाच्या झारखंड येथे असलेल्या प्लांटमधून बांगलादेशसाठी वीज पुरवठा केला जातो. काही दिवसांपूर्वीच बातमी समोर आली होती की अदानी समुहाने बांगलादेशने थकवलेल्या बिलाची मागणी केली होती आणि हे बिल थोडं थोडकं नव्हे तर जवळपास हजारो कोटींमध्ये आहे. भारताच्या इतर कंपन्यांकडून ज्या दरात बांगलादेशला वीज पुरवठा केला जातो त्या तुलनेत अदानींची वीज एवढी महाग काय, याची तपासणी करणार असल्याचं बांगलादेशच्या अंतरिम सरकारने जाहीर केलंय. आणि वीज बिल वसुलीपूर्वीच भारतीय कंपन्यांसह अदानींसमोरही नवीन संकट उभं राहिलंय. अदानींचा हा प्लांट आणि हा करार याआधीही का वादात सापडला होता आणि बांगलादेशातून भारतीय कंपन्यांना टार्गेट करणं सुरू झालंय का, ते या व्हिडिओत पाहायचंय. पण त्याआधी एक प्रश्न, भारतातील सर्वात मोठा ऊर्जा निर्मिती प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पर्याय महाराष्ट्र, मध्य प्रदेश, झारखंड आणि उत्तर प्रदेश. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अचूक उत्तर सविस्तर माहितीसह मिळेलच, पण कमेंटमध्ये गुगल न करता उत्तर देण्याचा प्रयत्न करा. अदानी समूह आणि बांगलादेश सरकार यांच्यात 2017ला एक करार झाला. या करारानुसार अदानी समूहाच्या झारखंडमधील प्लांटमधून बांगलादेशला वीज पुरवठा केला जातो. अदानी पॉवर झारखंड लिमिटेड आणि बांगलादेश ऊर्जा विकास मंडळ यांच्यात 25 वर्षांसाठी करार आहे. 25 वर्ष झारखंडच्या प्लांटमधून बांगलादेशला 1496 मेगावॅट वीज पुरवठा करण्याची तरतूद आहे. झारखंडच्या गोड्डा प्लांटमध्ये होणारी सर्व ऊर्जा निर्मिती बांगलादेश सरकारनं खरेदी करण्याची अट आहे. गोड्डा प्लांट हा पूर्णपणे आयात केलेल्या कोळशावर अवलंबून आहे. मार्च 2019 मध्ये हा प्लांट केंद्र सरकारकडून स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणून जाहीर झाला. या प्लांटवरून यापूर्वीही वाद समोर आलाय. आताच वाद का आहे ते समजून घेण्यापूर्वी याआधी नेमकं काय घडलं होतं ते एकदा समजून घेऊ. मार्च 2023 अल जझीराचं एक आर्टिकल आहे. यातली हेडलाईन पाहूनच वाद काय होता तो तुमच्या लक्षात येईल. अदानी समूहाच्या या करारामुळे फक्त बांगलादेशच नाही तर भारतातही वाद झाला होता.
व्यावसायिक वीज पुरवठ्यासाठी जे दर निश्चित केले त्यावरून बांगलादेश सरकारवर टीका झाली. झारखंडच्या गोड्डा प्लांटवरील वीज निर्मिती ही पूर्णपणे आयात केलेल्या कोळशावर आधारित आहे. मात्र अदानींच्याच ऑस्ट्रेलियातील खाणीतून हा कोळसा आयात केला जात असल्याचा दावा आहे. इतर ऊर्जा उत्पादकांच्या तुलनेत अदानींची किंमत कित्येक पटीने अधिक होती. यात बांगलादेशला कोणतीही कर सवलत नाही. अदानींनी हे क्षेत्र SEZ जाहीर केल्यामुळे करात फायदा झाला. स्वतःच्या देशातील पर्यावरणाचा ऱ्हास करून दुसऱ्या देशातील ऊर्जा निर्मिती, त्यात सरकारकडून करात सवलती, यामुळे जाणकारांनी या ऊर्जा निर्मिती प्लांटवर यापूर्वीही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. भारत बांगलादेश संबंध काही क्षणांसाठी बाजूला ठेवले तर एका प्लांटसाठी काय काय करण्यात आलं ते आपल्या लक्षात येईल. देशातला सर्वात मोठा खाजगी ऊर्जा निर्मिती प्रकल्प, त्यासाठी कोळशाची आयात परदेशातून, भारतातील पर्यावरणावर त्याचा परिणाम होतोय. ऊर्जा तयार होतीये, ती जाते बांगलादेशला आणि या प्लांटला फायदा होईल अशा कर सवलती दिल्या जातात त्या भारत सरकारकडून. हेच मुद्दे उपस्थित करत मागेही वाद झाला होता, पण हा वाद मागे पडला. आता नवी घडामोड काय तीही समजून घेऊ. बांगलादेशला सध्या विजेच्या गरजेपोटी जे देयक आहे ते 3.7 बिलियन अमेरिकन डॉलर्स एवढं आहे. यापैकी अदानी समूहालाच 500 मिलियन अमेरिकन डॉलर्स द्यायचे आहेत. अदानी समूहाने नुकतीच बांगलादेशकडे सुरळीत वीज पुरवठ्यासाठी थकीत देयकाची मागणी केली होती. याला उत्तर म्हणून बांगलादेशच्या ऊर्जा मंत्र्याने या कराराची फेर तपासणी करत असल्याचं जाहीर केलं. यासोबतच शेख हसीना यांच्या कार्यकाळात भारतीय कंपन्यांसोबत झालेल्या इतर करारांचीही फेरतपासणी झाली. गोड्डा प्लांटमधून एप्रिल ते जून 2023 या काळात बांगलादेशच्या एकूण गरजेपैकी 7 ते 10% वीज पुरवठा आहे. भारताकडून नेपाळ, भूटानसह इतर शेजारी देशांनाही वीज पुरवठा होतो. त्यात बांगलादेश सर्वात मोठा ग्राहक आहे. अदानींचं जे बिल थकलंय त्यापेक्षा मोठा शॉक हा कराराची फेरतपासणी हा आहे. कारण आतापर्यंत विविध तज्ज्ञांकडून या करारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. पण शेख हसीना यांचं सरकार असताना याकडे कुणीही फारसं लक्ष दिलं नाही. आता बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख जे आहेत मोहम्मद युनुस, ते स्वतः एक नोबेल पारितोषिक विजेते आहेत. देशातल्या प्रत्येक गोष्टीचा ते बारकाईने अभ्यास करतायत आणि जुने करार पुन्हा खरंच देशाच्या फायद्याचे आहेत का ते पाहतायत.
यात अदानींसाठी हा सर्वात मोठा पहिला करंट आहे असं आपण म्हणू शकतो. या विषयावर अजून काही घडामोडी घडल्या तर त्याचाही व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. आता येऊ व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. या प्रश्नाचं उत्तर मध्य प्रदेश असं आहे. मध्य प्रदेशातला विंध्याचल ऊर्जा निर्मिती प्रकल्प देशातील सर्वात मोठा प्रकल्प मानला जातो. याची क्षमता 4760 मेगावॅट एवढी आहे. तर झारखंडमधला अदानींचा जो प्रकल्प आहे तो देशातील सर्वात मोठा खाजगी प्रकल्प आहे. बांगलादेश सरकारच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? खरंच धोरणांची पुनर्तपासणी करायला हवी का? तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर कळवा. मटा इंटरनॅशनलचं चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ mata international चॅनलवर पाहत राहा.